विद्यार्थ्यांनो, तुम्ही कितवीत आहात? दुसरीत. आज तुम्ही काय काय शिकला आहात गणितात? इष्टिकाची तीळ आणि शंकू आणि दंडगोल, बरोबर की नाही? मग या दंडगोलातील दंडगोल आणि सपाट पृष्ठभाग असणाऱ्या वस्तू घसरगुंडीवरनं घसरतात का घरंगळतात याचा आपण आता प्रयोग करणार आहे बरं का. आरुष, इकडे लक्ष दे हां. सगळेजण आहात तयार? चला, तुमच्या हातात काय काय आहे ते सांगा पहिल्यांदा. अद्विता, तुझ्या हातात काय आहे?
खडू, पट्टी, कंपास, बॉटल, पुस्तक, कंपास, लाकडी.
लाकडी फळी आहे का ग तुझ्याकडे? दाखव बरं. ओके.
कंपास, पट्टी,
कंपास, पट्टी, काडेपेटी आणि पेन्सिल. तू सरळ उभा राहा. आता आपण मी ज्या ज्या मुलीचं मुलाचं नाव घेईल तिनं घसरगुंडीवरनं ते टाकायचं आहे. अद्विता, तुझ्या हातातला खडू टाक बरं घसरगुंडीवरून. अरे, काय झाला हा? घरंगळला का घसरला? काय झाला? घरंगळला, घसरला नाहीये बरं का तो. बघू बरं लावण्या, तुझ्या हातातली पट्टी आहे. आडवी ठेव, आडवी. हां, बसे ना, बरं उभी. काय झाली ही पट्टी? लावण्या, ही पट्टी काय झाली? घसरली का घरंगळली? घसरली. चला आरुष, तुझ्या हातात काय आहे? नीट बोल आधी, काय होतं तुझ्या हातात? राज, तुझ्या हातातली काडीपेटी ठेव बरं. बघ बरं काय होतंय. काय झाली रे? घसरली. प्रेम, तुझ्या हातात काय आहे? ठेव बरं. आडवी ठेव ना. हां, ठेव, जाऊ देत खाली. काय झाली रे ती पट्टी पण? घसरली. हां राज्ञा, तुझ्या हातातली ठेव बरं कंपोस्ट. काय झाली? घसरणे म्हणजे सरळ जसं आहे तसंच खाली येणे. तुझ्या हातातली कंपास ठेव. हां, फक्त आता तू सांग सुदीक्षा, काय झालं हे? घसरली. आता स्वरा, तुझं सांग, काय झालं? घसरली का गरंगळली? गरंगळली. हां, तुझं सांग जिन्नत, जा बरं तुझं पुस्तक ठेव.
काय झालं? पुस्तक घसरलं. मग लक्षात ठेवा, जर वक्र पृष्ठभाग असेल, असा वक्र पृष्ठभाग असेल, गोल असेल, तर तो काय होतो? तिथून घसरगुंडीवरून घरंगळतो. काय होतो? घरंगळतो. ठीक आहे. तू ठेव तुझ्या हातातली वस्तू. सपाट पृष्ठभाग घसरतो आणि वक्र पृष्ठभाग घरंगळतो. तुझ्या हातातली मोठी लाकडी पट्टी ठेव. काय झाली? घसरली. ओके. आता तुम्ही एक एक जण या घसरगुंडीवरनं या. आता तुम्ही घरंगळताय का घसरताय हे मला बघायचंय आणि तुम्ही सांगायचं. हां, चला या. काय झाली अद्विता? घसरली. घसरली. अद्विताच्या हातात बॉटल आहे, त्याचा कसला आकार आहे? वक्र भाग आहे. कसला भाग आहे? वक्र पृष्ठभाग आहे. आणि तो जर आपण जमिनीवर उताराच्या भागावर ठेवला तर ती वस्तू घरंगळते. आलं का लक्षात? मग हा आहे दंडगोल. हा काय आहे? दंडगोल. दंडगोल म्हणजे दंडासारखा गोल. मग त्यात कोणत्या कोणत्या वस्तू येतात? कोणत्या कोणत्या वस्तू येतात? पाण्याची पिंप, पाण्याची बॉटल, टाकी, घरातले सगळे डब्बे. डब्बे येतात ना दंडगोलात? हां, पाण्याची टाकी. मग तुम्हाला समजलं का दंडगोल? दंडगोल समजला तुम्हाला? आणि घसरणे आणि घरंगळणे यातला फरक लक्षात आला? घसरतो म्हणजे सपाट भागावरून तसाच घसरत खाली येतो, आणि घरंगळणे म्हणजे काय? फिरत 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 खाली येणे. समजला भाग? Thank you. Okay.